मग तुम्ही करमाळ्याला आली होती कार्यक्रमाला?
हो.
पैठणी दिली होती तुम्हाला ना?
हो.
बया मग बोलावं का नाही, ओळख नाही हो. कसल्या हा वहिनी खुलसाणच आहे त्या, सांगायला सुद्धा गेले त्या. मग इथं कशा आल्या?
नातेवाईक.
हो का, बर बर. करू सुरुवात. तळ्यात आई कळवईच्या नावानं काय टेम्पो पलटी झाला काय? गेम सांगतो, नीट लक्ष द्या माझ्याकडे. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल तळ्यात, त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागे उडी मारायची. दोन्ही पाय तुम्हाला एकदाच टाकायचे. पुस्तकवाल्या वहिनी कळलं का? हा. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. आलं ना लक्षात वहिनी? बघूयात आता तुम्ही मस्त हसायला आणि शांत बसायला तयार आहात. आजचा दिवस आपल्या मनमुराद तुम्ही हसणार, एवढी गॅरंटी माझी. रेडी? ओम साईराम. शुभेच्छा सांगते. टाळ्यात आवाज माझ्या. साईराम. रेडी माऊली? चलो. तळ्यात आले का सगळे? वा वा वा. मळ्यात हा, खाली सोडा, ते कधीच ते नाका दारू चांगला वाटत ते. काय काय सांगावं माणसाला बाबा. रेडी? तळ्यात त्या कडाच्या वहिनी उडी तुमने बोलाया मै चली आई मै निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे, मागे पुढे मागे पुढे नाही. पार्लरवाल्या वहिनी कळलं का? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हेच ना खाली रस्ता, ह्यांना ह्यांचं बक्षीस बाटली देऊन टाका लगेच. ते बक्षीस कुठे आहे ती अध्यक्ष? हा कळलं? अशा पद्धतीने डबल बोललं की तिकडेच थांबायचं. आलं लक्षात वहिनी? बरं. अ अ अ, अध्यक्ष वहिनी बक्षीस कुठे आहे ती? बक्षीस आणा की मागून ठेवा, इथे लगेच जाताना द्यायचं. रेडी? हे तळ्यात हे मळ्यात हे सांगितले तरी तुम्ही आउट होता. रेडी? तळ्यात तळ्यात. नगरला काय गाडी लागली का? जावा कडकडने. बिचारी आई बाई लगेच गेली हो. है ना, सारखं वहिनीकडं बक्षीस आहे सगळ्या. वहिनी मला मला, मला जागा द्या की. आज का खुनशावणी करायला लागलो? कुठं राहता तुम्ही?
इथंच.
इथं स्टेज आहे, तिथं बाळूमामाचं मंदिर आहे. इथं कुठं?
शेजारी.
इथं इथंच राहता. बरं बरं. कधी झालंय
काय?
जेवण? तुम्हाला काय विचार विचार बाबा कधी झालं म्हणजे काय काय अवघड आहे. ह्यांच्याकडे लक्ष द्या, ह्या दोघी बी घालून दाखवतो आता. रेडी? तळ्यात गेलं बाबा. बरं या पुन्हा एक छान सोनाली वहिनी या पुढं. या असं जाऊ दे, आई बाई गरीबाची वाटते, टेन्शन नका घेऊ, मी भावासारखा आहे तुमच्या. तुम्ही आउट होणार आहेत काय शंका बी नाही. रेडी? मळ्यात. तुम्हाला काय जेसीबी?
उचलायला जावा की माग. त्यांना म्हणायचं आज वहिनी इथे या, पोराचं व्हायचंय माझ्या, तुम्हाला तळ्यात मळ्यात कळायला गेले, इथं माग आहे. कुणाचं वाटोळ केलं तुम्ही? भावाला विचारू का माया? आले का साहेब? कुठे आहेत साहेब? नाही आले का? तुमच्या टेन्शनमुळे आले नसतील ते. हे भारीच आहेत काय. तळ्यात म्हणलं तरी बी आले ना, मळ्यात म्हणलं तिथंच माझ्याकडे बघत उभा जी सी बी उचलावं का त्यांना? उभा राहा. हा रेडी. मळ्यात जावा दोघी बी खाली आता, बस झालं. काय कुठे? हा आउट झालं की. ओ बक्षीस इकडे वहिनी, अ अ वहिनी बक्षीस घेऊन जावा की. त्या मगा मगा दोघी आउट झाले त्या पण घ्या बाया इकडं. हा रेडी. तळ्यात वहिनी हे चुकीचं आहे, दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी. तळ्यात. हा सुधारले की मग बिघडले तर काय? आणि हा या वहिनी बरं आहे का? ते काही इतिहासाचं काय म्हणले होते साहेब? आलेत का ह्यांचे मालक? कुठे आहेत? कुठे आहेत सर? आहे नमस्कार. नशीबवान आहे तेवढी बहीण चांगली मिळाली आमची. वा वा वा. कधी झाले म्हटले? तीन वर्ष. काय प्रगती?
एक मुलगा आहे.
ही प्रगती आहे का? अहो प्रगती चाललो मी वहिनी, मी प्रगती चाललं तर तुम्ही म्हणते एक मुलगा आहे. काय रे देवा, कस ह्यांना म्हणलं काय प्रगती, तीन वर्षात तर म्हणे एक मुलगा झाला. म्हणून ते इतिहासाचं पुस्तक तुम्ही मारित आहो. बरं कसं अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज? ते लय महत्वाचं गणित आहे, मला जाणवायला लागले म्हणून विचारतोय. अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज? तिकडे बघा, मी इथे या, मी भाऊ आहे तुमचा, इकडे या. हा हा कधी बरं अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज? मला डाऊट यायला लागलाय. हो सर. हो भाऊ गबासा इकडे बघू नका, तुम्हाला शपथ आहे बाळू मामाची. तिकडे बघा आता. हा होय, कसं arrange marriage love marriage? Love marriage मला वाटलंच होतं वहिनी. हा हा बरोबर. ओके. पहिलं ओळख कुठे झाली तुमची त्यांची? हा बा, हेच Home Minister मध्ये हेच प्रश्न असतात हो. ओळख कुठे झाली? गावा गावातल्या गावातच झाले का? बरोबर बरं. पहिलं कोणी विचारलं होतं, साहेबांनी का तुम्ही? आता त्यांनाच बोलवील बरं का, कुठे गेलं? अरे देवा, असं वाटायला लागलं विचारत काशीला जाऊन येतो का काय माघारी. अहो दादा नाही विचारत राव बापडे, जाऊ द्या, काय अवघड आहे. वहिनी प्यार किया तो डरना क्या, कशाला घाबरता एवढं? सलमान खान सारखा माझा भाऊ मिळाला तुम्हाला, अजून काय पाहिजे? ओके. पहिलं त्यांनी विचारलं होतं का? होय का नाही एवढंच उत्तर द्या. त्यांनीच विचारलं मला. काय भाऊ मला वाटलं तुम्हीच काय ते कार्यक्रम केला. ए का बसा का. हा काय म्हटले?
ए राहू दे बाबा, नाही विचार. वहिनी तुम्हाला लय हसायला भारी वाटतं का नाही? तुमचं तुमचं कधी झालं?
सहा महिने झाले.
लय ताज ताज आहे की तुमचं तर. तुमचं अरेंज मॅरेज. बरोबर. रेडी का? करू सुरुवात. तळ्यात जा जा. बिन मोकर बळी गेला बिचारीचा. ह्यांच्या दोघीच्या नावाने चाललं होतं Talyat Malyat. सर का इकडे छोट्या वहिनी. हा चला रेडी. तळ्यात. हा रेडी. मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. येतं का वार? मला वार बीर येतं का? सोनाली वहिनी ते उडी मारता मारता राहिलं माहित आहे का? खरंच आहे ना? बरोबर. हे तळ्यात, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. महादेवाच्या पिंडीला वेल, हम्म पांडुरंगाला बेल. हा रेडी. तळ्यात तळ्यात समोरच्या खळ्यात. हा लव्ह मॅरेज वाल्या वहिनी गेले की? वहिनी गेलो बाया तुम्ही. चला सोनाली वहिनी इकडे. बरं तुमचं कधी झालं विवाह सोहळा?
आठ वर्ष झाले.
बरं साहेब काय करतात?
कंपनीत होते.
ते कंपनीत आहेत. हा मग आणि साहेबांचं कधी झालं?
आठ वर्ष पूर्वी.
दोघ दोघांचं झालं आठव मग लग्नच ना. हा आठव. हो वहिनी इकडे की ह्यांच्या गप्पा ऐका. हा बरं. हा इकडे बघा, तुम्ही कुठं राहता?
इथंच आहे बाळूमामा शेजारी.
इथंच आहे. आणि साहेब कुठं राहतात?
ते पण तिथंच राहतात.
अरे कामाला असलं मुंबईला पुण्याला तिकडे राहतात असं मला वाटलं.
पण घरी तर इथंच येतात ना.
घरी वा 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 असं साहेब आम्ही बी गावगाव कुठे फिरलं शेवटी घरीच जावं लागतंय, कुठे जाताच येत नाही. बरं बरं. भांडणं होतात?
होतेच ना.
होतात का? बरं बरं बरं. मग महागार कोण घेतंय?
नाही मीच घेते.
ते ते घेत असतील मग. नाही खोटं बोलताय तुम्ही, ह्याला काय अर्थ आहे? खरं सांगा कोण माघार घेतंय?
कधी ते घेतात कधी मी घेते.
हा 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 कधी ते घेताय कधी तुम्ही घेता. मग कधी ते मारता कधी तुम्ही मारता असं नाही ना?
नाही नाही भांडण नाही करत, मारामारी नाही करत.
ह्यांच्या घरी काय मिलिटरीच येते लगे भांडणं करायला?
तसं म्हणलंय त्यांना.
मग मी तर कुठं म्हणलं तसं, पण तुम्ही असं लोकांकडे बघून बोलू नका. बरं आहे ना सगळं? मुलगा कितवीला आहे?
मुलगा पाच वर्षाचा आहे.
बरं रेडी. तळ्यात
माग नाही आले.
आणि जेसीबी मागवायचा मग या. रेडी.
बोलावलं का तुम्ही? बोल.
हा बोल बोलवला बोलवला. रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात गेलो पा.
एकच गेलाय.
हा दुसरं बामणाला सांगून पुढे टाका मग. या तुम्ही गेलो की?
नाही
ए माझा गुडघा दुखायला आवडू गेलेलं पाठवून नुसतं हसू नको का पारले समजत का? रेडी. मळ्यात मळ्यात. वहिनी पडू नका.
नाही पडणार.
हा चांगलं नाही दिसायचं ते. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
काय गेलं? रेडी? तळ्यात नाही सुधारले काय सगळे? एक तर माझं गुडघा दुखायला लागला उड्या मारून आज. हा माऊली, तुमचं कधी झालं?
दोन वर्षापूर्वी.
बरोबर. काय करता साहेब?
आर्मीत आहे.
सल्यूट आहे तुम्हाला. रेडी? तळ्यात नाही ये असं झालं तर बरं. गुलाबी साडी आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आता आता असं झालं तर वहिनी जा कडकड ना बाटली घेऊन जावा. अहो ए पिलू, अरे हे तर पंधरा वीस आणून ठेवू की जाताना घेऊन जाते ना. हा सगळं इकडं वहिनी, तुमची ओळख?
इथलेच आहेत, कवडगावचे.
बरं बरं, आम्ही तिकडं ठाण्याला राहतो. आणि साहेब
सी I S F आहेत कर्नाटकला.
पोलीसमध्ये आहेत?
सुरक्षा बल, केंद्रीय सुरक्षा.
बरं बरं बरं, चांगलं आहे की. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. का वहिनी तुम्ही कबड्डी चालू करता का? हे पार्लरवाल्या वहिनींना बोलायचं राहिलं. साहेब आलेत का? काय झालं? बरं, तुमचा कधी विवाह सोहळा संपन्न झाला?
सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झाली. Okay okay okay. हा, आणि साहेबांचा?
त्यांच्या पण सहा वर्ष झाले.
आलेत का साहेब? कुठे आहेत साहेब? कुठे आहेत साहेब? आजा कुठं आहे? बहारो फूल बरस. ए, काय इथं? कुठं इथं?
बघा की तुम्हीच कुठे.
अयो देवा, माझ्या का ओळख आहे का त्यांच्यावर? अ कुठं भाऊ? ए, घरी गेले काय की राग राग तुम्हाला? कुठं आहेत? हात तर वर करा. वा वा. हे बिचारा का चांदबीबीच्या मालावर गेला तर काय की हसतच आलाय. नाही, आम्ही येताना चांदबीबीचा माल बघून आलोय. काय नेमका, कारण रस्त्यात लागला होता आम्हाला. रेडी का वहिनी? तुम्ही जर जिंकले तर काय करणार? तुम्ही पैठणी जिंकली तर काय करणार?
तुम्हाला तेवढं.
आणि मी काय घालून चालत जाऊ का? मी काय करू पैठणी घेऊन? आणि चला कुठे इथं जाऊ का? चला या इकडे. तुमचं पण लव्ह मॅरेज आहे काय की? काय यांचं लव्ह मॅरेज आहे ना? कसं अरेंज मॅरेज आहे लव्ह मॅरेज आहे? वहिनी तुम्हाला शपथ आहे त्यांची, तुमच्या शहाऐंशी द्या. हा कसं झालं, अरेंज मॅरेज झालं का लव्ह मॅरेज? हा का वहिनी असं दिल खुलास बोला, भावासारखं माना, धीर माना, बिंदास बोला, लाजू नका, उद्या सकाळी मारायचंय. मग काय गॅरंटी माणसाची? माणूस आता होता होता मेला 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 मेला. तुझं नाही, तुला टाइम आहे अजून. हा तू कुठे हे लागले असं करायला, नको टेन्शन घेऊ तू. हा कसं झालं अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज? मला नाही माहिती. सोनाली वहिनी ह्यांचं ल- झालं माहितीच नाही मला. कवल लग्न झालं. असू दे, आता उड्या तर मारा. हे तळ्यात हे मळ्यात, तळ्यात बरोबर आहे की? रेडी? तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी, मळ्यात मळ्यात, रेडी, मळ्यात. तुम्हाला का टेम्पो यायचा आहे का? पटपट जाईना मी गेला, येईना मी गेला. हा रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ते प्रार्थना चालू करायला लागली. कोण कोण गेलं? अजून कोण गेलं बाळा? चांदीवाले वहिनी गेल्या. सर काय इकडे. हा वहिनी इकडे सरका ना बाया. तुम्ही काय इथं काय बांधकाम बांधायचं काय? यांचं कसं अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज आहे?
मला काय माहिती,
मग त्यांना विचारायचं की तुम्ही.
मी नवीन आहे इथं.
अरे देवा, मी तर आता दोन तासापूर्वी आलोय. मी तर लयच नाव का नाव काय. तुम्ही कुठले आहात?
मी करमाळा.
मग तुम्ही करमाळ्याच्या कार्यक्रमाला आलते का?
ना.
अयो, मग कसं काय ओळख दाखवलं मला? माझ्या कर्म किती गर्दी होती हो?
खूप गर्दी होती.
कमीत कमी दहा ते पंधरा हजार पब्लिक प्रत्येक शोला असतं. परंतु जयंती महोत्सव मगा जे एक जण बोलले पिवळे शर्टवाले दादा, ते बरोबर बोलले. आपण ताटाकाटात माझा देव वेगळा, तुमचा देव वेगळा, सगळे आपण सारखे आहेत. सगळ्या महापुरुषांच्या जयंती आपण सगळ्यांनी एका जागेवर येऊन एका ठिकाणी साजरा केलं पाहिजे. कारण त्यांनी कधी वादविवाद केला नाही जातीपातीचा, त्यामुळे आपणही करायला नाही पाहिजे. बाबासाहेबांची जयंती असू द्या, शिवाजी महाराजांची जयंती असू द्या, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असू द्या किंवा राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती, सगळ्या जयंतीला आपण एका छताखाली एका मांडवात जमायला पाहिजे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं असे कार्यक्रम राबवणाऱ्या ग्रामस्थांचा आभार. आणि ज्यांनी ही संकल्पना मांडली का महिला मंडळ त्यांच्यासाठी खरंच टाळ्या वाजवा, जेणेकरून ते पुढच्या वर्षी अजून मोठं बक्षीस ठेवतील. त्यांना वाटून इथं काही डान्सचा कार्यक्रम ठेवता आला असता, बाकीचं काही डीजे लावून नाचता आलं असतं, पण त्यांनी ठरवलं की महिलांना स्टेज मिळालं पाहिजे. ह्या कामासाठी तुम्हाला सगळ्यांना सल्यूट आहे की ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी खर्च केला, ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला त्यांचं धन्यवाद. मग तुम्ही करमाळ्याला आले होते कार्यक्रमाला?
हो.
पैठणी दिली होती तुम्हाला ना?
हो.
बाया मग बोलावं का नाही, ओळख नाही हो? कसल्या हा वहिनी खोखून सांगत आहे त्या, सांगायला सुद्धा गेले त्या. मग इथं कशा आल्या?
नातेवाईक.
बर बर, करू सुरुवात. तळ्यात आई कळवईच्या नावानं. काय टेम्पो पलटी झाला काय? वहिनी पडलेलं बघितलं का? काय झालं वहिनी? बॅलन्स गेला, रिचार्ज करून या. माझं काय मोबाईलचं दुकान आहे का? कसले पण तुम्ही बघितलं का? हा, मग आधार द्यायला येत नव्हतं का त्यांना?
दिला ना मी आधार.
तुम्ही उठाय आधार दिला ना बाई मी आहे बाबा बाई. बास रे बाबा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? हा रेडी. तळ्यात. आता गेले की लगेच बाहेर. रेडी? मळ्यात मळ्यात. बसून घ्या. चला, हल्लं तरी आवड, आता वेळ चालला नाही. तुम्ही गेले ना?
कुठे गेले?
बघा बिचारी. आणि मग सरपंच म्हणले महिला लाजतील बिसतील. हा बाका तेच बिचारी म्हणा कुठे गेले? तुम्ही गेले चांदबीबीच्या महालावर, जाऊ तिकडे. भारी जाऊ. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. चला, हल्ले तरी आवडत. या वहिनी, तुमची लय चांगली प्रॅक्टिस झाली बरं का. आता पोरगी कुठे गेली? हम्म, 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 पोरगी कुठे आहे? हाय ना, सांभाळा हो. खेळू दे आजचा दिवस. काय असते माऊली आजचा दिवस. रेडी? तळ्यात. टेन्शन नाही घ्यायचं. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. जाऊ वहिनी पुढे, हळू हळू जाऊ. हा वहिनी वहिनी अ टाटा. त्या टेन्शन मध्ये आल्या होत्या जाताना म्हणलं हसून जातील बिचारी, हाय का नाही वहिनी? हा हम्म हम्म. तळ्यात
काय नाही.
काय नाही. हा रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात. टेन्शन नका घेऊ वहिनी. रेडी? तळ्यात. एकदा ट्राय करू. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. अ, सगळ्या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या. धन्यवाद.